नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळी शेतात आलेलं आहे मित्रांनो आणि आपलं काम चालू आहे आता रान नीट करणं. तर हे बघा, आपण आता हे मादीचे पण जे सीडची मादी आहे याचा पण आपण काल कापूस वेचला राहिला वेचायचा, आज वेचून घेणार आपण. आणि हे पण पराठी उपटून याचं पण नियोजन चालू आहे आपलं, याच्यामध्ये पण गहू पेरायचा आहे. पण विषय मित्रांनो इतका अवघड आहे शेतकऱ्याचा की आता नेमकं पाणी भरणीचं टाईम आणि डिप्पी तीन वेळेस भरून आणली, तीन वेळेस जळाली, दोन दोन दिवस चालली आणि तीन वेळेस जळाली, आता चौथ्यांदा परत भरून आणायची. तर आता कसं आहे, सध्या प्रचारामुळं काही लोक तिकडं लक्ष देतात आणि शेतकऱ्याचा विचार चिंता शेतकऱ्याची एकच असते की बाबा गहू पेरून लवकरात लवकर पेरला म्हणजे त्याला समोरचं नियोजन, पाण्याचं पण पाणी कमी असतं. आता आम आमच्याकडं पाणी कमी असल्यामुळं आम्हाला तेच नियोजन पडलं, विचार पडला की बाबा लवकरात लवकर पेरलं तर आपल्याला पाणी समोर चालून कमी पडणार नाही. पण आता विषय असा आहे शेतकऱ्याचा मित्रांनो, खूप अडचणी येते शेतकऱ्यामागं आणि त्या अडचणीला सामोरं जाऊनच शेतकरी संकटातून समोर जातोय. तुम्ही विचार करा, आज एवढं कष्ट करून जर ऐन वेळेवर जर डिप्पी डिप्पीचं असं आहे मित्रांनो की इतक्या वेळेस सुधरून आणून पण तीन वेळेस जळाली ती आणि आता त्याला विलाज नाही, आता चौथ्या वेळेस भरून आणणं आहे. आता आज उद्याची भरून आणणार आहोत आम्ही. तर हे बघा, आपण आता ही पळाटी उपटिणार आहे आज, कापूस वेचून घेणार, उपटून टाकणार आणि याच्यामध्ये डायरेक्ट गहू पेरून देणार. होईन लेट होईन, चार दोन दिवस लेट होईन, पण आपल्याला तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष दोन वर्षे आपल्याला गहू जायसारखी ह्या शेतामधले आपण एक एकर पेरलो होतं गेल्या वर्षी, म्हणजे आज दोन वर्षी, तर आजपर्यंत आपल्याला म्हणजे दोन वर्षे एका एकरमधले पाऊण एकरमधले गहू आपल्याला खायला भेटले समजा. तर ह्या वर्षी आपण अर्धाच एकर पेरणार आहोत. अर्धा एकर इकडच्या साईडला सरकी आहे असल्यामुळं ती काय आपल्याला मोडायची नाही, कारण सरकी चांगली आहे, तिलाच पाणी देऊन परत आपण तिचं माल काढू शकतो. पण एवढ्या याच्यामध्ये आपण आता याच्यामध्ये हे करून रोटा हाणून समजा डवरणी करून व्यवस्थित रान स्वच्छ करून त्याच्यामध्ये आपण गहू पेरून देणार आहोत. इतक्या परेशानी, पण शेतकऱ्याचं एकच असतं, शेतकरी कोणत्या याच्याकडे प्रचाराकडे लक्ष देत नाही, कारण शेतकऱ्याचं शेताकडे लक्ष असतं, कारण की त्याला कुटुंबाचा विचार करावा लागतो. स्वतःचा विचार करून दोन दिवस जेवून स्वतःचं उदरनिर्वाह करून जमत नाही, त्याला पूर्ण कुटुंबाचा विचार करावा लागतो. आपण प्रचार करायला जाऊ, दोन दिवस खाऊ, पोट भरू, पण कुटुंबाचा काय विचार आहे, त्याच्यामुळं कुटुंबाचा विचार करणं गरजेचं आहे. आणि हा एकमेव शेतकरीच कुटुंबाचा विचार करतोय.
अशा पद्धतीनं नियोजन चालू आहे आपलं. बघू शकता तुम्ही आता याच्यामध्ये पण भरपूर तण आहे, पण याला पण आपण आता हे तणनाशकसाठी टाकी पण आलेली, तणनाशक विहिरीपाशी जास्त वाढलेलं आहे, तर तिथं तणनाशक हाणणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण की चुकाट्याचं भेव असतं, थंडीचे दिवस आहेत, त्यांना काय बिचारे ते रानातलेच आहे असल्यामुळं त्यांचा पसारा असतो, पण आपण आपलं संरक्षण करण्यासाठी स्वच्छ ठेवणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला आता त्या पद्धतीनं नियोजन करणं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे. आत्ताच आता शेळ्यांना कडबा टाकला आणि म्हणलं चला व्हिडिओ काढा. हे बकरं पण चरून आले, जसे सरकीत सोडले ते. हे बघा, यांना आपण कडबा टाकलेला आहे. बघा, खूप आवडीनं कडबा खातायत. शेळ्यांना खूप कडबा आवडतो मित्रांनो ज्वारीचा. हे बघा, आता हे बोकड पण बरा झाला आपला. याला सोहमना फटका दिला होता त्याच्या शिंगावरती, शिंग पण बरं झाला, आता दवाखाना केला त्याचा. हे अशा पद्धतीने आपलं सगळं कुटुंब आहे मित्रांनो. आपण सगळं आपले मित्र दोस्त सगळे हेच आहेत, हे मुख्य जनावर आणि आपलं कुटुंब. बाकीचे मित्र तुम्ही किती करा, ते मित्र तात्पुरते, जोपर्यंत खायला आहे तोपर्यंतच मित्र आहे. ज्या दिवशी तुमच्या खिशामध्ये काही नाही, तुमचा खिसा खाली, त्यावेळेस तुमच्यासमोर कोणीच येणार नाही. पूर्ण मित्रमंडळी सगळे सगळे निघून जाणार. त्याच्यामुळं मुख्य जनावरांना जीव लावला तर यांचा आशीर्वाद आणि आपल्या कुटुंबाचा सहकार्य हेच महत्त्वाचं आहे मित्रांनो ज जीवनामध्ये. नाहीतर तुम्ही मित्र करून मित्र आता असे तुमच्यासोबत चालून तुमच्या पाठीमागून घात करतात, असे मित्र आहेत. त्याच्यामुळं मित्र पण करायचे असले तर शंभर दहापैकी एक मित्र करा, पण तो पण जीवाला जीव देणारा नाही, जीव घेणारा नाही पाहिजे. जीवाला जीव देणारा पाहिजे, पण जीव घेणारा नाही पाहिजे. आजकालचे मित्र काय सोबत राहतात आणि सो सोबत राहून प्लॅन करून मित्राचाच घात घेतात. त्याच्यामुळं मित्र पण चांगल्या पद्धतीनं, आपल्याला कोणी मित्र नाही मित्रांनो, आपले मित्र सगळे सोडून गेलेले आहेत. आपली परिस्थिती बिकट असल्यामुळे आपल्याला सगळे सोडून गेलेत. आपले मित्र हाय लेवलचे आहेत, मोठाले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला काही नाही, आपल्याला फरक पडत नाही. आपण याच्यामध्येच आनंदी आहोत, आपल्या कुटुंबात आनंदी आहोत आणि आपल्या कुटुंबालाच आपण जीव लावतो, चांगल्या पद्धतीनं त्यांनाच खाऊ पिऊ घालतो, तेच आपलं सगळं काही आहे. हे तात्पुरते मित्र कोण्या कामी नसतात मित्रांनो. हे फक्त पैसा आहे तर मित्र आहे, नाही तर काही नाही. त्याच्यामुळं विचार करून मित्र बनवायचे मित्रांनो. सगळं पैशावरचा खेळ आहे आता आजकाल. ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे सगळे नातेवाईक मित्र सगळे त्याच्याकडेच वळतायत.
ज्याच्याकडे पैसा नाही त्याला काहीच किंमत नाही या याच्यामध्ये मित्रांनो. कलयुग आहे, याच्यामध्ये ज्याच्याकडं मनी म्हणतात ना, ती म्हण आहे, तुम्हाला नाही सांगितलं मी, <laughs> तुमच्या लक्षात आली असेल. अशा पद्धतीनं आहे ती. चला जाऊ द्या, आपण त्याचा नाराज होत नाही, काय नाही. आपलं काम भलं आपण भलं, आपण कोणाकडे लक्ष देत नाही, काय नाही काय. आले भेटले तर भेटा, बोला तर बोला, नाही तर नाही का बोलू, काही फरक पडत नाही आपल्याला. पाहता कशी सकाळ सकाळी भीड, तरी बकरं एकदा सरकीतून खाऊन आले, सरकीचा पाला खाल्ला त्यांनी. चाललंय आपलं असं नियोजन आहे मित्रांनो. काय करता, इलाज नाही आता चांगल्या गोष्टीला. कसं आपली परिस्थिती बिकट होती पहिल्यांदा, थोडं आता दिवस बरी यावरून राहिली. पण कसं आहे मित्रांनो, जास्त संकटात पण लोक साथ देत नाही आणि जास्त बरं चालू तेव्हा पण लोक जास्त करतात. पण काय नाही, वरच्याच्या हातात गोष्टी असतात सगळ्या. टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, अगदी आनंदित राहायचं, कुटुंबासोबत आनंदित राहायचं मित्रांनो. टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. आबाद राहायचं आणि एकदम सुखी राहायचं, आनंदात राहायचं, कुटुंबाला पण सुखी आनंदी ठेवायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शंभर टक्के लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ येतील हे तुम्हाला बघण्यास भेटतील. आपली शेतीविषयक किंवा शेळ्यांचे अशी साधारण व्हिडिओ राहणारे कौटुंबिक, बाकी आपल्याकडे दुसरे व्हिडिओ नाही टाकत आपण, सिंपल व्हिडिओ असतात आपले. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.